काही स्त्रियांचं दुःख कुणालाच दिसत नाही. त्यांच्या हसऱ्या चेहऱ्यामागे लपलेली वेदना, रिकामी कूस, समाजाचे टोमणे आणि अंधश्रद्धेच्या नावाखाली होणारा अन्याय. आज ही कथा आहे अंजीची, जिचा दोष इतकाच होता की ती आई होऊ शकत नव्हती. पण समाजाने तिला चेटकीण असं नाव दिलं. ही कथा आहे अंधविश्वासाविरुद्ध उभ्या राहिलेल्या एका नवऱ्याची आणि सत्यासाठी लढणाऱ्या एका स्त्रीची. चला तर मग ऐकूया ही हादरवून टाकणारी पण डोळे उघडणारी कथा. भैरवचे लग्न होऊन पाच वर्ष झाली होती. त्याची पत्नी अंजी हिचे शरीर सुदृढ आणि सुंदर होते. परंतु आजपर्यंत त्यांना मूल झाले नव्हते. भैरव आपल्या मोठ्या भावासोबत शेती करायचा. दिवसभर काम करून संध्याकाळी घरी परतल्यावर त्याला घर सुने सुने वाटायचे. त्याचे तिथे मन लागत नसे. त्याचा मोठा भाऊ त्याच्या शेजारीच राहत होता. त्याची पत्नी सुमनची तीन मुलं दिवसभर घरात गोंधळ घालत असत. अंजी तिचा एकटेपणा दूर करण्यासाठी सुमनच्या मुलांना बोलावून त्यांच्याशी खेळत असत. ती त्यांच्यासोबतच खूप खुश वाटायची. एके दिवशी अंजीने मुलांना बोलावले आणि त्यांच्यासोबत खेळत असताना सुमनने काही कारणास्तव लगेच मुलांना बोलावून मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांचा आवाज जोरात येत होता. पुन्हा तिकडे जाऊ नको. तिथं भुतं राहतात. त्यांनी तिचा गर्भ नष्ट केला आहे. ती वांजुटी आहे. तुम्ही आपल्याच घरात खेळा. हे ऐकून अंजी दुःखी झाली. ती कुठं गेली नाही असं नाही, पण तिची इच्छा मान्य झाली नाही. ती सर्व मंदिरात आणि देवस्थानात जाऊन डोके घासले. मंदिरातील दिव्यात, मोहरीच्या तेलात अनेक दिवे पेटवले, नवस केले, पूजापाठ, पण काही झाले नाही. अनेक फकीरांनी पैसे देखील लुबाडले. हे सगळं करण्यात खूप खूप काही केलं तरीही तिची कूस रिकामीच राहिली. आता तिने काय करावे? अंजीला मोठ्याने रडावेसे वाटले. तिच्यात काय कमी आहे की तिची कूस रिकामी आहे? तिने कोणाचे काय नुकसान केले आहे? सुमन काय म्हणत होती? त्या घरात भुते खरंच राहतात का? पण असा कोणताही अनुचित प्रकार त्यांच्यासोबत घडला नाही. मग तिचा विश्वास कसा बसेल? अंजी पुन्हा विचारात गढून गेली. पण सुमन सांगत होती की ती भुतं मुलांना जन्म घेऊ देत नाहीत. कदाचित सुमन खरं बोलत असेल. या घरात काही वाईट सावली आहे जी मला फुलू देत नाही. नाहीतर सुमनचं माझ्यासोबतच लग्न झालं होतं. आतापर्यंत तिला तीन मुले झाली आहेत आणि मला एकही नाही. जेव्हा भैरव शेतातून परतला तेव्हा अंजीनं त्याला तिच्या मनात काय होते ते सांगितले. हे ऐकून भैरवने तिला आपल्या जवळ घेतले आणि हसत हसत म्हणाला, म्हणजे ह्या सर्व हास्यास्पद गोष्टी आहेत. भूतबीतं काही नाही. सुमन वहिनी अडाणी आहे. अशा गोष्टींवर ती आंधळेपणाने विश्वास ठेवते.
तू काळजी नको करू. आपण उद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तुमची आणि आमची तपासणी करू. भैरवलाही मूल होत नाही म्हणून काळजी वाटत होती. दुसऱ्या दिवशी दवाखान्यात जाण्यासाठी वाहन मागवण्यासाठी भैरव भावाच्या घरी गेला. जेव्हा भैरवच्या मोठ्या भावाला कळले की भैरव अंजीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहे, तेव्हा त्याने भैरवला खूप फटकारले. तो म्हणू लागला, आता हेच राहिले आहे. डॉक्टर तुझ्या स्त्रीच्या शरीराला स्पर्श करतील. अनोळखी व्यक्ती सोबत तिच्या अंगाला स्पर्श करताना तिला लाज वाटणार नाही? तू पण निर्लज्ज झाला आहेस. अरे भाऊ, तिथे लेडी डॉक्टर्सही आहेत ज्या स्त्रियांना तपासतात. भैरवने स्पष्टीकरण दिले. बंद करा, मी सांगतो तसे करा. गावोगावी भूतबाधा करून घ्या. सर्व काही ठीक होईल. भैरव शांतपणे उभा राहिला. आजच मी मांत्रिकाशी बोलेल. तो दुपारपर्यंत पोहोचेल. त्याने गावातील अनेक महिलांना झाडलं आहे. त्या बऱ्या झाल्या आहेत आणि त्यांना मुलंही झालीत. भाऊ भूताखेताच्या नावाने लोकांची फसवणूक करतात. भूतविद्याद्वारे मुलं जन्माला येऊ शकत नाही. शारीरिक दुर्बलतेमुळे मुलं होऊ शकत नाही. फक्त डॉक्टरच त्यावर उपचार करू शकतात, असं भैरव म्हणाला. पण मोठा भाऊ हे मान्य करत नव्हता. दुपारी तांत्रिक आला. भैरवचा मोठा भाऊही त्याच्यासोबत होता. त्यावेळी भैरव शेतात गेला होता. अंजी एकटीच होती. तो वरपासून खालपर्यंत अंजीकडे पाहू लागला. त्याच्या डोळ्यातली भुताटकी चमक पाहून ती थोडा वेळ घाबरली. भैरवचा मोठा भाऊ सोबत होता, त्यामुळे तिची भीती थोडी कमी झाली होती. मांत्रिकानं तोंडातून हं आ असा आवाज काढला आणि मोठ्या भावाकडे वळला आणि म्हणाला, तिला चेटकिणीने पछाडले आहे. ती कधी फणसवाडीला गेली होती का? तिला विचारा. सूनबाई, तिकडे कधी गेली होतीस का? मोठ्या भावाने विचारले. हो, गेली होती, अंजी म्हणाली. तेव्हा लगेच तांत्रिक म्हणाला, एका चेटकिणीने तिला लाल कपडा टाकला होता. तो त्या चेटकिणीचा रुमाल होता. त्या चेटकिणीला एका तरुणीला आपले शिष्य बनवून जादूटोणा शिकवायचे होते आणि अंजीने हे ओलांडले आहे. आता तिला हिला जादूटोणा शिकवायचा आहे. तेव्हापासून ती हिच्या मागे लागली आहे आणि म्हणून ती तिला मूल होऊ देणार नाही. हे ऐकून अंजी आता थरथरू लागली. आता काय करायची गरज आहे? असं मोठ्या भावाने हात जोडून विचारले. पैसे खर्च करावे लागतील. मंत्रोच्चार करून चेटकिणीला हाकलून लावावे लागेल, मांत्रिक म्हणाला. मंत्र जपण्यासाठी मांत्रिकाने मद्य, चिकन आणि हवनाचे साहित्य मागवले. दुसऱ्या दिवसापासून मांत्रिक तिथे येऊ लागला. अंजीला धूप चारायला याचा तेव्हा सुमनही अंजीजवळ यायची.
एक दिवस सुमनला काही काम आठवलं. ती येऊ शकली नाही. अंजीला घरात एकटी पाहून मांत्रिकानं विचारलं, "सुमन आली नाही का? " मांत्रिकाने आपले काम सुरू केले. अंजी मांत्रिकासमोर बसली होती. मांत्रिक तोंडातून काहीतरी बडबडत होता आणि अंजीच्या संपूर्ण शरीराला वरपासून खालपर्यंत स्पर्श करत होता. त्याने हे अनेक वेळा पुन्हा पुन्हा केले. मग तो पुन्हा पुन्हा तिचे मऊ भाग दाबण्याचा प्रयत्न करू लागला. मांत्रिक तिच्या शरीराशी खेळत होता हे समजायला अंजीला वेळ लागला नाही. दुसऱ्या दिवशी त्याला येताना पाहून ती त्याला एक धक्का देऊन उभी राहिली. हे पाहून मांत्रिकाला धक्का बसला. तो काही बोलण्याच्या आधीच अंजीने त्याला खालच्या आवाजात धमकी दिली, "तुझ्या मनात काय चाललंय ते मला समजतंय. मी आता तुझ्या हिताचे सांगते. इथून शांतपणे निघून जा, नाहीतर मला खरोखरच चेटकीण बनावं लागेल." मांत्रिक शांतपणे त्याच्या वस्तू उचलून पळून गेला. त्या क्षणी सुमन आली. तिने ऐकले की अंजीने नुकतेच बोलली होती की इथून निघून जा, नाहीतर मी चेटकीण बनेल. अंजीला मूल होऊ नये अशी तिची इच्छा होती. जर अंजी आणि भैरवला मुलं झाली नाहीत तर तिची मुलं सगळी जमीन आणि मालमत्तेचे मालक बनतील. पण भैरवच्या मोठ्या भावाच्या मनात काहीही वाईट नव्हतं. त्याला भैरव आणि अंजीची मुलं हवी होती. चेटकिणीला अंजीला आपला शिष्य बनवायचे होते. अंजीला पछाडले आहे आणि तिने हे गावकऱ्यांपासून लपवून ठेवले अशी बातमी पण सुमनने गावात काही बायकांना सांगण्याची सुरुवात केली. मांत्रिक पण ह्यात सामील होता. हळूहळू गावात अशी बातमी पसरू लागली की अंजी रात्रीच्या अंधारात एका चेटकिणीकडे मूल होण्यासाठी जाते. आता गावातील महिला अंजीला टाळू लागल्या, समोर यायचे टाळू लागल्या आणि तिने कोणालाही काहीही विचारले तरी थेट बोलणे टाळायचे आणि निघून जायचे. संपूर्ण गाव तिच्याकडे संशयाने पाहू लागला. अंजीने निरोप देऊनही सुमन आपल्या मुलांना तिच्याकडे पाठवायची नाही. भैरवचा शेजारी रामदास याचा मुलगा दोन तीन दिवसांपासून आजारी होता. अंजी जादूटोणा शिकत असल्याचे रामदासाच्या पत्नीला माहीत होते. तिने आपल्या मुलाला आपल्या मांडीवरून उचलले आणि मोठ्या आवाजात ओरडत भैरवच्या घरात शिरू लागली. "तू कुठे आहेस अंजी चेटकिणे? तू जादूटोणा शिकतेस ना? माझा मुलगा आजारी पडला आहे. तूच त्याला तुझा शिकारी केले. आता तू त्याला नाही सोडवलंस तर मी संपूर्ण गावात नग्न करून नाचवेन." तिचा आवाज ऐकून दोन लोकांचा जमाव झाला. शेजारील एक बाई बोलत होती, "अंजीनेच त्या मुलाचे काही केले असेल, नाहीतर कालपर्यंत तो चांगला खातपीत होता. हे सर्व हिनेच काहीतरी केल्याचा परिणाम आहे." दुसरा शेजारी सुका म्हणत होता, "अंजीला धडा शिकवला नाही तर ती गावातील सगळ्या मुलांना अशीच मारून खाईल." अंजी घरात एकटीच होती. महिलांचे म्हणणे ऐकून ती घाबरून रडू लागली. ती स्वतःलाच शिव्या देऊ लागली, "तू त्यांचे ऐकून दवाखान्यात गेली नाहीस. माझ्या भावजयीच्या विनंतीवरून मी एका भूतवैद्याकडे उपचार घेण्याचा प्रयत्न केला, पण तो खूप वाईट माणूस होता. मी जर त्यांच्या युक्तीला बळी पडले असते तर मी भैरवला तोंडही दाखवू शकले नसते. तिला घराबाहेर हाकलण्यासाठी बाहेरच्या महिला दारावर टक टक करत होत्या.
तेवढ्यात शेतातून भैरव आला. घराबाहेर जमलेली गर्दी पाहून तो घाबरला. मग त्याने हिंमत एकवटून विचारले, काय झालं अंजीला? तुझी बायको जादूटोणा शिकतेय. किसूला काय झाले ते पाहा. त्याने चार दिवस काहीही खाल्ले नाही, प्यायले नाही. मग रागाने वेड्या झालेल्या भैरवने गावकऱ्यांना आव्हान दिले, सावध राहा. जर कोणी अंजीवर आरोप केला तर ती माझी जीवनसाथी आहे. तिची बदनामी करू नका. मी तुमच्यापैकी प्रत्येकाला अक्षरशः ठार करीन. कोणात हिंमत असेल तर अंजीवर हात उगारून बघा. असे म्हणत त्याने सुमन वहिनीचा हात धरला आणि तिला ओढले. हे सगळं हिचं काम आहे. मला सांग वहिनी, तुम्ही स्वतः हे सर्व गावातील बायकांना सांगितले आहे. खोटे बोलू नका. कमलाकाकूंनी मला सगळं सांगितलंय. समोर कमलाकाकी उभ्या होत्या. तिला पाहून बघून सुमनचा थरकाप उडाला. तिने आपली चूक मान्य केली. भैरवने मांत्रिकाला पकडले आणि म्हणाला, मूर्ख, तुला तुरुंगात शिक्षा होईल. दूर उभ्या असलेल्या मोठ्या भावाचे डोळे आता पाणावले होते. त्याला आपल्या चुकीचा पश्चात्ताप होत होता. मित्रांनो, ही कथा फक्त अंजीची नाही. आजही आपल्या समाजात अशा अनेक अंजी आहेत ज्या अज्ञान, अंधश्रद्धा आणि लोभाच्या बळी ठरतात. मूल न होणे हा गुन्हा नाही आणि कोणतीही स्त्री चेटकीण नसते. दोष हा अंधविश्वासाचा आहे आणि तो दूर करणं आपली जबाबदारी आहे. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच समाजाला आरसा दाखवणाऱ्या कथा ऐकण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या कथेच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.